नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. मुंबई उच्च न्यायालयाचे सर्किट बेंच म्हणजेच खंडपीठ कोल्हापूर येथे व्हावे अशा स्वरूपाची आमची मागणी महाराष्ट्र शासनापर्यंत पोहोचवावी अशा स्वरूपाचे निवेदन नायब तहसीलदार श्री कुलकर्णी यांना कडेगाव तालुका वकील संघटनेतर्फे देण्यात आले. निवेदनात पुढे म्हटलंय की सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या सहा जिल्ह्यांसाठी कोल्हापूर येथे खंडपीठ व्हावे अशी मागणी गेले 38 वर्षापासून सहा जिल्ह्यातील वकील, पक्षकार, सर्वसामान्य जनता करीत आहे. कोल्हापूर येथे सर्किट बेंच झालं तर मुंबईला जाण्यासाठी लागणारा लोकांचा पैसा व वेळ वाचणार आहे. आतापर्यंत अनेक वेळा आंदोलनं झालेली आहेत. इथून पुढे सुद्धा आम्ही आंदोलन उपोषण करणार आहोत. त्यामुळे आमचे मागणीचा गांभीर्याने विचार व्हावा व आमची मागणी प्रांत अधिकारी कडेगाव व जिल्हाधिकारी सांगली यांचे मार्फत महाराष्ट्र शासनाकडे पाठवावी. या सहा जिल्ह्यात 68 तालुके असून सर्वांनी एकमुखाने खंडपीठ व्हावे अशी मागणी केली आहे. यावेळी कडेगाव तालुका वकील संघटना अध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोद पाटील, सचिव advocate Pramod Pawar, advocate Ashraf Inamdar, advocate Sharad More, advocate Amol Mohite, advocate Archana Jagdale, advocate Sharad Suryavanshi, advocate Chaitanya Yadav, advocate Jayraj Mali, advocate Mohsin Mulani, advocate Rinaj Nadaf, advocate Manasvi Patil व इतर वकील हजर होते. लक्ष्मण पाटील, 7 Star News, Islampur.